नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, पशुवर्धन विभागातर्फे राबवण्यात येणाऱ्या शेळ्या व मेंढ्या खरेदी योजनेसाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया ही सुरू झालेली आहे. मित्रांनो, तुम्हालाही जरी पशुवर्धन विभागातर्फे राबवण्यात येणाऱ्या शेळ्या मेंढी योजनेसाठी अर्ज करायचा आहे तर तुम्ही कशा पद्धतीने घरी बसून ऑनलाईन अर्ज करू शकतात त्याची ए टू झेड माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. त्याचबरोबर या योजनांची संपूर्ण ए टू झेड डिटेलसुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्यावं. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, पशुवर्धन विभागाच्या वैयक्तिक लाभाच्या विविध जिल्हास्तरीय योजनांमध्ये दहा शेळ्या, मेंढ्या व एक बोकड नर मेंढा याप्रमाणे अनुसूचित जाती जमातीचा लाभार्थ्यांना शेळी मेंढी वाटप करणे या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज स्वीकारणं सुरू झालेलं आहे. त्यापूर्वी काही महत्त्वाचे म्हणजे योजनेअंतर्गत पश्चिम महाराष्ट्र, खानदेश आणि मराठवाडा विभागातील जिल्ह्यात उस्मानाबादी व संगमनेरी या जातीच्या शेळ्या व बोकड यांचे गट वाटप करण्यात येतील. त्यानंतर या योजनेअंतर्गत कोकण व विदर्भ विभागातील स्थानिक हवामानामध्ये तग धरणाऱ्या व तसेच पैदासक्षम आणि उत्तम स्वास्थ्य असलेल्या स्थानिक जातीच्या शेळ्या व बोकड यांचे गट वाटप करण्यात येतील. त्याचबरोबर लाभार्थीची निवडता तीस टक्के महिलांना प्राधान्य देण्यात येणार आहे. मित्रांनो, त्यानंतर या योजनेअंतर्गत लाभार्थी निकष, निवडीचे निकष कशा पद्धतीने ठरवण्यात आलेले आहे तर एक म्हणजे दारिद्र्य रेषेखालील लाभार्थी त्याला प्राधान्य देण्यात येईल. त्यानंतर अत्यल्प अल्पभूधारक शेतकरी, त्याच्या म्हणजे एक हेक्टरपर्यंत ज्याची जमीन असेल तो अल्पभूधारक शेतकरी. त्यानंतर अल्पभूधारक शेतकरी एक ते दोन हेक्टरपर्यंतचं ब भूधारक. त्यानंतर सुशिक्षित बेरोजगार, रोजगार व स्वयंरोजगार केंद्रात नो नोंदलेले असलेले जे बेरो बेरोजगार असतील ते. त्यानंतर महिला व बचत गटातील लाभार्थी ज्यात अंक एक ते चार मधील येणार आहेत. मित्रांनो, आता राहिला प्रश्न तुम्हाला या योजनेसाठी अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे तर अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. मित्रांनो, अर्ज करण्याचा जो कालावधी तर दोन मे ते एक जूनपर्यंत तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. मित्रांनो, तुम्हाला या योजनेबद्दल काही अजून अधिक माहिती हवी असेल तर पशुवर्धन विभागाचं जे डिटेल्स आहे, कॉन्टॅक्ट डिटेल्स, ते आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तुम्हाला डिस्प्लेवरही दिसत आहे. मित्रांनो, चला तर आता ऑनलाईन पद्धतीने अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे ते आपण पाहूया. तर बघा मित्रांनो, मी ऑफिशियल वेबसाईट पशुवर्धन विभाग महाराष्ट्र शासन यांच्या वेबसाईटवर आलेलो आहे. या वेबसाईटची लिंक मी आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली किंवा कमेंटमध्ये पिन करून देईल. सो तिथे क्लिक करून तुम्ही डायरेक्टली पशुवर्धन विभाग महाराष्ट्र शासन यांच्या वेबसाईटवर येऊ शकता. मित्रांनो, इथं आल्यानंतर तुम्हाला योजनाचा तपशील तुम्ही चेक करू शकतात, कोणकोणत्या योजना मा जे पशुवर्धन विभाग महाराष्ट्र शासन ते राबवत असतं. मित्रांनो, आता जी या शेळ्या मेंढ्यासाठी जे अर्ज प्रक्रिया आहे तर त्याचं सिलेक्शन प्रोसेस कशा पद्धतीने होणार आहे तर प्रथम तुम्हाला अर्ज नोंदणी करावा लागेल, त्यानंतर योजनेसाठी अर्ज करावा लागेल, त्यानंतर प्रणालीद्वारे पात्र लाभार्थ्याची यादी तयार केली जाईल आणि स्क्रुटिनी प्राथमिक निवड केली जाईल. त्यानंतर निवड झालेल्या अर्जदाराची कागदपत्रे अपलोड केली जातील आणि त्यानंतर अंतिम निवड ही होणार आहे. मित्रांनो, तर अशा पद्धतीने ही जी निवड प्रक्रिया आहे तर ती निवड प्रक्रिया पशुसंवर्धन विभाग महाराष्ट्र शासन यांच्यातर्फे राबवली जाणार आहे.
चला तर आता अर्जदार नोंदणी कशा पद्धतीने करायची, तर इथं तुम्हाला ऑप्शन दिसत असेल अर्जदार नोंदणी. अर्जदार नोंदणी या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करा. इथं काही ज्या टर्म्स कंडिशन दिलेल्या आहेत, महत्त्वपूर्ण इंडिकेशन अर्ज भरण्याच्या दिलेल्या आहेत, त्या तुम्ही वाचू शकता मित्रांनो. तर बघा शेतकरी मित्रांनो, अर्जदार नोंदणीचा जो फॉर्म आहे तो उघडलेला आहे मित्रांनो. तर इथं आपल्याला आता सगळी आपली जी वैयक्तिक माहिती तर ती वैयक्तिक माहिती फिलअप करायची मित्रांनो. बघा इथं तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे, त्यानंतर तुमचं जे एज असेल तर ते एज म्हणजे वय तुमचं टाकायचं आहे. त्यानंतर आधार कार्डनुसार तुमचं पहिलं नाव टाकायचं आहे, त्यानंतर तुमच्या वडिलांचं नाव टाकायचं आहे, त्यानंतर तुमचं आडनाव टाकायचं आहे मित्रांनो. त्यानंतर इथं तुमचं लिंक सिलेक्ट करायचं आहे, त्यानंतर तुमचा चालू असलेला मोबाईल नंबर टाकायचा आहे, त्यानंतर तुमची जी ईमेल I D असेल तर ती ईमेल I D टाकायची मित्रांनो. नाही टाकली तरीही चालणार आहे. त्यानंतर तुमचा तुम्हाला डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचा आहे, म्हणजे तुमचा जिल्हा तुम्हाला निवडायचा आहे, त्यानंतर तुमचा तालुका तुम्हाला निवडायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमचं गाव सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर जात प्रवर्ग तुम्ही ज्या जातीमधून असाल तर त्या ती जात तुम्ही इथं सिलेक्ट करू शकतात करतो. त्यानंतर तुम्ही जरी दारिद्र्य रेषेखालील असाल तर दा होय म्हणा आणि खाली तुम्हाला यादी क्रमांक म्हणजे तुमचा दारिद्र्य रेषे क्रमांक जो आहे तो इथं तुम्हाला टाकायचा आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला तुमची जी शैक्षणिक पात्रता आहे ती शैक्षणिक पात्रता तुम्हाला इथं सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर तुमचं तीन तीन महिन्यासाठी जे आठचे क्षेत्र आहे तर ते आठ क्षेत्र हेक्टरमध्ये इथं भरायचं आहे तुम्हाला मित्रांनो. तुमचं जे आठ एचं क्षेत्र असेल तर ते आठ एचं जे क्षेत्र आहे तुम्ही इथं भरू शकता मित्रांनो. त्यानंतर पुढे तुमचा रेशन कार्ड क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर तुमचं बँकेचं नाव व टाकायचं आहे, म्हणजे ज्या बँकेमध्ये तुमचं अकाउंट नंबर असेल. त्यानंतर तुमचा अकाउंट नंबर इथं टाकाय, त्यानंतर त्या बँकेचा I F C code टाका आणि ती शाखा कुठे तर त्या शाखेचं नावसुद्धा तुम्हाला इथं फिलअप करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर खाली स्क्रॉल करून या आणि त्यानंतर तुम्हाला तुमचा जो फोटो आहे पासपोर्ट साईजचा तो तो पासपोर्ट साईजचा फोटो इथं अपलोड करायचा आहे. जो पासपोर्ट साईजचा अपलोड आहे तो फक्त ऐंशी के बीपर्यंत तुम्ही अपलोड करू शकतात. ऐंशी के बीच्या वरती जर त्याची साईज असेल तर तो इथं अपलोड होणार नाही. त्यानंतर इथं तुमची स्वाक्षरी अपलोड करायची. स्वाक्षरी जरी चाळीस के बीच्या वरती असेल तर ती अपलोड होणार नाही मित्रांनो. तर ही जी काळजी तर ती काळजी तुम्ही घ्या मित्रांनो, जेणेकरून तुमचा जो फॉर्म आहे तो फॉर्म भरताना काही अडचण यायला नको. त्यानंतर खाली तुमचं जी अर्जदाराची कौटुंबिक माहिती भरण्याचा कॉलम आहे तर इथं काय करायचं आहे तुम्हाला, आता तुमच्या रेशन कार्डमध्ये जेवढेही मेंबर असतील तर तेवढ्या मेंबरचं तुम्हाला इथं डिटेल्स भरायची रेशन कार्डनुसार. आता तुमच्या रेशन कार्डची जर संख्या पुरुष संख्या किती, पुरुष संख्या जरी तुम्ही इथं दोन टाकली, त्यानंतर स्त्री स्त्री संख्या जरी तुम्ही इथं दोन टाकली तर चार कॉलम तुमचे तुमचे ऑटोमॅटिकली खाली येऊन जातील. तर चार लोकांची तुम्हाला माहिती भरायची, म्हणजे जो अर्ज करतोय त्याची माहिती सोडून उर्वरित ज्यांची माहिती तुम्हाला तिथं द्यायची तर त्यांचीच माहिती तिथं द्या मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, कुटुंब संख्या भरल्यानंतर तुम्हाला इथं खाली आल्यानंतर इथं जे नियम व अटी मला मान्य आहेत असा एक कॉलम दिसेल, तर त्याच्यामध्ये तुम्हाला टिक करायची मित्रांनो. ज्या टर्म्स आणि कंडिशन आहे तर त्या क्लिक करून घ्या. त्यानंतर पुढे चला या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा जो संपूर्ण भरलेला फॉर्म आहे तो एकदा क्रॉस चेक करून घ्या. जी तुम्ही माहिती भरली तर ती माहिती सगळी व्यवस्थित आहे का, तर एकदा तुम्ही स्क्रॉल करून तो फॉर्म व्यवस्थित चेक करून घ्या मित्रांनो. काही त्याच्यामध्ये तुम्हाला चेंजेस करायचे असेल तर इथं बदल करा असा एक ऑप्शन असेल तर बदल करा या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही बदल करू शकता मित्रांनो. त्यानंतर जतन करा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जतन करा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमचा जो अर्ज आहे तो तो अर्ज पुढे जाईल मित्रांनो. तर बघा, तुमचा फॉर्म हा आपली नोंदणी यशस्वीरित्या झाली आहे. आता आपण योजनेसाठी अर्ज करू शकता मित्रांनो, असा तुम्हाला तुमच्या डिस्प्लेवर मॅसेज शो होईल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पुढे चला या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला ज्या योजनेसाठी अर्ज करायचा आहे तर ती योजना तुम्हाला तिथं सिलेक्ट करावी लागेल किंवा चॉईस करावी लागेल मित्रांनो. आता अर्ज करण्यासाठी तुम्हाला स्क्रॉल करून खाली यायचं आहे मित्रांनो. स्क्रॉल करून खाली स्क्रॉल करून खाली आल्यानंतर मागणी करा असा एक कॉलम दिसेल, ज्यात तुम्हाला तुम्ही कोणत्या योजनेसाठी अर्ज करत असाल तर ती योजना तुम्हाला इथं शो होईल. राज्यस्तरीय योजना ज्यात तुम्हाला दुधाळ गाई म्हशीचे वाटप, त्यानंतर राज्यस्तरीय योजना शंभर मासल कुक्कुट पक्षी संगोपनद्वारे कुक्कुटपालन व्यवसाय सुरू करणे, त्यानंतर राज्यस्तरीय योजना आहे शेळी मेंढी गट वाटप करणे, त्यानंतर जिल्हास्तरीय योजना आहे तलंगा गट वाटप करणे, त्यानंतर जिल्हास्तरीय योजना आहे एकदिवसीय सुधारित पक्ष्यांच्या पिल्लांची गट वाटप करणे मित्रांनो. यांचे शासन निर्णय पुढे देण्यात आलेले, शासन निर्णय तुम्ही वाचू शकतात याच्यावर क्लिक करून मित्रांनो. आता ज्या योजनांसाठी तुम्हाला अर्ज करायचा असेल किंवा ज्या योजनेसाठी तुम्ही एलिजिबल आहात तर त्या योजना तुमच्या डिस्प्लेवर शो झालेल्या आहेत मित्रांनो. इथं तुम्हाला ज्या योजनेसाठी अर्ज करायचा आहे तिच्यासमोर असा टिक करा. अजून तुम्ही मल्टिपल इथं सिलेक्ट करू शकता मित्रांनो. मल्टिपल सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला स्क्रॉल करून खाली यायचं आहे मित्रांनो. स्क्रॉल करून खाली आल्यानंतर तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते प्रश्न विचारले जातील, जसे की अर्जदार महिला बचत गटाचे सदस्य आहे का, होय असेल तर हो म्हणा, नाही असेल तर नाही म्हणा. त्यानंतर अर्जदार भूमिहीन आहे का, तुमच्याकडे जमीन असेल तर हो म्हणा, जमीन नसेल तर हो म्हणा, किंवा जरी जमीन असेल तर नाही म्हणा मित्रांनो. कारण अर्जदार भूमिहीन आहे का, जरी तुमच्याकडे खरोखर जमीन नसेल तर खरंच तुम्ही हो म्हणा आणि जमीन असेल तर नाही म्हणा मित्रांनो, कारण तुमच्याकडे जमीन आहे. त्यानंतर अर्जदार एक ते दोन हेक्टरपर्यंतचे म्हणजे अल्पभूधारक आहे का, तुमच्याकडे एक ते दोन हेक्टरपर्यंत जमीन असेल तर तुम्ही अल्पभूधारकमध्ये येतात. तुमच्याकडे जरी एक ते दोन हेक्टर खरोखर जमीन असेल तर तुम्ही इथं होय म्हणू शकतात. त्यानंतर तुमच्याकडे प पुढे असे क्वेश्चन असतील. <clears throat> त्यानंतर पुढचा क्वेश्चन असेल, अर्जदार सुरक्षित बेरोजगार आहे का, जर जर तुम्ही बेरोजगार असाल तर हो म्हणा, नाही असाल तर नाही म्हणा मित्रांनो. त्यानंतर त्यानंतर मागील तीन वर्षाचा मी किंवा कुटुंबातील व्यक्तीने कोणत्या शासकीय पशुधन वाटपा योजनेचा लाभ घेतलेला आहे का? तुम्ही जरी मागील तीन वर्षापैकी पशुधन योजने पशुधन विभागा विभागाच्या अंतर्गत ज्या योजना राबवल्या जातात त्यांच्यापैकी कोणत्या योजनांचा लाभ घेतला असेल तर इथं तुम्हाला हो म्हणायचं आहे मित्रांनो. ज्याचा लाभ घेतला असेल तर त्या योजनेचं तुम्ही इथं क्लिक करू शकता, नाही घेतला असेल तर नाही म्हणा मित्रांनो. त्यानंतर स्क्रॉल करून खाली या मित्रांनो. अजून स्क्रॉल करून खाली आल्यानंतर तुम्हाला सात नंबरचा क्वेश्चन असेल, अर्जदाराच्या कुटुंबातील कोणती व्यक्ती शासकीय, निमशासकीय, स्थानिक संस्थेच्या सेवेत अथवा सेवानिवृत्ती वेतनधारक तसेच कुटुंबातील कोणीही व्यक्ती राज्य किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सदस्य, पदाधिकारी किंवा लोकप्रतिनिधी आहे का? तर ह्या कॉलमही तुम्हाला किंवा या प्रश्नाचं उत्तरही तुम्हाला द्यायचं आहे मित्रांनो. तर इथं नाही म्हणा मित्रांनो. नाही म्हटल्यानंतर तुम्हाला आठ नंबरचा प्रश्न असेल, एक मे दोन हजार एक नंतर तिसरे जन्मलेले अपत्य आहे का मित्रांनो तुमच्या घरामध्ये असेल तर हो म्हणा, नाही तर असेल नाही म्हणा. त्यानंतर अर्जदार महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद, कटक मंडळे, नगरपंचायतचा रहिवासी आहे का? तर इथं महानगरपालिका, नगर परिषद आणि नगरपंचायतचा ऑप्शन दिलेला आलेला आहे. तुम्ही जर ग्रामपंचायतमधून येत असाल तर इथं तुम्ही नाही म्हणा मित्रांनो. तुम्ही जर महानगरपालिका, नगरपंचायतमधून येत असाल, तुम्ही ता ता तालुका लेवलला राहत असाल, जिल्हा लेवलला ला जिल्ह्यामध्ये राहत असाल तर तुम्हाला इथं हो म्हणायचं आहे. आणि तुम्ही जर गावामध्ये ग्रामपंचायतमध्ये राहत राहत असाल तर तुम्हाला या या कॉलममध्ये नाही म्हणायचं आहे मित्रांनो. त्यानंतर या योजनेअंतर्गत माझे प्रकरण मंजूर झाल्यास मंजूर दिनांकापासून एक महिन्याच्या कालावधीत गाव गाय म्हैस खरेदी मी हमी देत आहे. जर बँकेच्या कर्जाची गरज असल्यास बँकेकडून कर्ज मंजूर करून घेण्याची जबाबदारी माझ्यावर राहील. अनुदानाची रक्कम मला अनुदान स्वरूपात गटाची खरेदी झाल्यानंतर माझ्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे, याची मला पूर्ण कल्पना आहे मित्रांनो. जेव्हा तुमचं जे योजना आहे ती मंजूर झाल्यानंतर नंतर त्याला घेण्यासाठी जी अधिक रक्कम लागणार आहे तर त्या त्याचं जे लोनचं कर्जाची जी असेल तर ते कर्जाचं तुम्हाला बघावं लागेल. तुम्ही जी योजनेअंतर्गत एक्झाम्पल तुम्हाला जरी म्हैस मंजूर झाली तर गाय म्हैस घेतल्यानंतरच तुम्हाला अनुदानाची रक्कम तुमच्या बँक अकाउंटवर क्रेडिट करण्यात येणार आहे मित्रांनो. तर इथं हो म्हणा मित्रांनो. हो म्हटल्यानंतर तुम्हाला ज्या अटी आणि शर्ती आहेत त्या अटी आणि शर्ती या पूर्ण झालेल्या आहेत मित्रांनो. त्यानंतर खाली काही टर्म्स आणि कंडिशन आहेत, त्या टर्म्स आणि कंडिशन याही तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या. त्यानंतर वरील अटी व नियम मला मान्य आहेत या कॉलमवर टिक करा आणि पुढे चला असा ऑप्शनवर क्लिक करा मित्रांनो. त्यानंतर अजून तुमची जी डिटेल्स आहेत तर ती डिटेल्स एकदा व्हेरीफाय करून घ्या. तिच्यामध्ये काही बदल करायचा असेल तर बदल करा या ऑप्शनवर क्लिक करा, नाहीतर जतन करा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे मित्रांनो. जतन करा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर अर्ज जतन केल्यानंतर त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल के करता येणार नाही. एकदा माहिती जतन केल्यानंतर त्यात कुठलाही बदल करता येणार नाही असं तुम्हाला पॉपअप शो होईल, म्हणून तुम्ही अर्ज व्यवस्थित क्रॉस चेक करून घ्या. त्यानंतर मला मान्य या ऑप्शनवर क्लिक करा आणि बदल करा, सॉरी जतन करा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे मित्रांनो.
क्लिक करा. तर अर्ज तुमचा आता तुमचा अर्ज यशस्वीरित्या सबमिट झालेला आहे. आता तुम्ही अर्जाची प्रिंट काढू शकता मित्रांनो. तर तुम्ही या अर्जाची प्रिंट घेऊ शकता आणि जो मॅसेज असेल तो मॅसेज तुम्हाला येऊन लागेल मित्रांनो. आता तुमचं सिलेक्शन कशा पद्धतीने होईल, तर जी शॉर्ट यादी जी यादी तर ती बनवली जाणार आहे. त्या यादीमध्ये तुमचं नाव आलं तर तुम्हाला बाकी पुढचे डॉक्युमेंट सबमिट करायचे मित्रांनो. तर अशा पद्धतीने पशुधन विभागाअंतर्गत राबवल्या जाणाऱ्या या योजनेसाठी तुम्ही घरी बसून इझिली अर्ज करू शकता मित्रांनो. प्रत काढा या ऑप्शनवर क्लिक करा, तुमचा अर्जाची प्रिंट ही निघून जाईल मित्रांनो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. फॉर्म भरताना काही अडचण येत असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा मित्रांनो, मी तुम्हाला रिप्लाय करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र.